हॅलो, Chav Nashikchi चॅनलमध्ये सगळ्या ताईंचं स्वागत. तर काय गंमत झाली आज बघा. तर आज ना सकाळी भाजीलाच काही नव्हतं, तर मी काय बनवले पटापटा बघा. तर तुम्ही असं ना मस्त काय काय मटेरियल घेतलेलं कडे दिसते तुम्हाला. आता असं जर वेळेवर काही सुचलं नाही तर काय करायचं बघा. माझ्या ताईंनी सगळ्या मी तुम्हाला दाखवते. अशी घाई गडबडीमध्ये ना पटकन घरातलं काहीतरी मटेरियल गोळा करून पटकन पटकन अशी छान छान भाजी बनवायची. मस्त मी ना कढई ठेवलेली, त्याच्यात मस्त लसूण पाकळ्या टाकून घेतलेलं आहे. मस्त मोहरी जिरं असं तडका आता आपला चालू आहे मस्त पटापट पटापट. आणि असा तडका देऊन आहे ना त्याच्यात मस्त कांदा घालायचा. कांदा घातला की असं मस्त त्याला परतून द्यायचे थोडंसं. असं बघा तुम्ही, असं मस्त हलवून घ्या, मस्त परतवा त्याला भारी एकदम छान. आणि त्याच्यामध्ये परत आहे ना असं थोडंसं मीठ पण टाकून घ्या. मीठ टाकलं की कांदा असा भारी पटापटा कसा मस्त परततो. आणि पुढचं मटेरियल बघा तुम्ही आता काय टाकते मी याच्यामध्ये ना असं मस्त ना हळद टाकलेली, मस्त छानपैकी घरातलं लाल तिखट टाकलेलं आहे असं भारी. मग त्याच्यानंतर आहे ना असं मस्त परत एकदा मस्त हलवून घ्या, मस्त टोमॅटो टाका. आणि ना असं घरातलं मटेरियल वापरून अशी झटपट भाजी बनवा अशी मस्त. मी ना असं खोबऱ्याचं किस टाकून आहे ना मस्त असं छान पटकन परतून घेतलेलं आहे सगळं बराबर बराबर. आणि अशा या मटेरियलमध्ये ना मी आता परत काय टाकणार आहे तुम्ही बघा. जर घरात काही नसेल ना असं चालू चालू ॲटम तुम्ही कधी पण बनवून बघायचं पटकन, असं झटकपट आणि असं चवदार लागतो भारी. आता मी ना सकाळी आज डब्याला असं बनवलं आहे मस्त वरण, असं भारी एकदम छान मुगाचं वरण हे. तर हे वरण आहे ना मी आधी ना कुकरमध्ये मस्त शिजवून घेतलेलं आहे. आणि हे 2-4 आहे टोमॅटोचे काप आता मी पुन्हा उरलेले होते ते टाकून घेतले मस्त. आणि परतून घ्यायची अशी मस्त खमंग एकदम भारी, तरच त्याचं वरणाची चव लागेल. नाही तर तुम्ही म्हणशाल ताई नव्हतं काही घरात आणि केलं काय तुम्ही, असं नको व्हायला. तर अशी ना चमचमीत थोडंसं पाणी टाकायचं, मस्त चमचमीत त्याला परत परतून घ्यायचं. वास खूप छान येतोय, घरात ठसका पण झाला आहे. आणि ही सकाळची अशी सगळ्या ताईंची धावपळच असते डब्याची वगैरे, मस्त पटापट पटापट. तर असं आहे ना झाकण ठेवलं मी 2 मिनटं, टोमॅटो शिजून गेला आहे, मस्त वाफ भरलेली आहे. आणि ना असं कुकर लावून आहे ना 2 शिट्ट्या करून मुगाची डाळ मी तिकडे शिजून घेतलेली, ती तुम्हाला दाखवलेलीच नाही आहे. तर असं हे मुगाचं वरण आहे ना असं झणझणीत मस्त छान घरातलं मटेरियल वापरून मी बनवलेलं आहे. आपल्या टोमॅटोने खूप छान टेस्ट दिलेली आहे. आणि ही मुगाची डाळ सगळी नाही टाकली मी, थोडीशीच टाकली वरणापुरती. म्हणजे आमचं आज आहे ना घाई गडबडीत असंच असतं की थोडासा अंदाज न आल्यामुळे थोडी डाळ जास्त झाली, कुकरला बाजूला ठेवली मी, जी लागेल ती टाकली आहे. आणि हे मटेरियल असं मस्त टाकून मस्त मुगाचं वरण शिजलेलं आहे. तर चला आता नवीन नवीन रेसिपीमध्ये असंच आपण भेटत जाणार आहे. आणि असं भाजीला काही नसलं की बघत चला माझे व्हिडिओ तुम्ही, तुम्हाला मी सुचवत चालेल काय करायचं आहे. आणि खूप छान लागतं, असं काही नाही की काही केलं म्हणजे त्याला कांदा टोमॅटो मस्त तुम्ही बघितलं आहे मी लसूण वगैरे असं छान छान टाकलेलं आहे. तर चला असं नवनवीन व्हिडिओमध्ये ना आपण पुन्हा असंच भेटत राहणार आहे. आणि हे वरण आहे ना असंच माझ्या ताईने एकदा तरी बनवून बघा, मस्त टोमॅटो कांदा टाकून असं झणझणीत वरण असं घरगुती छानपैकी. असं कमी आलेलं मीठ जर असेल तर चव बघून घ्या साईडला चमच्याने वगैरे. तर चला नवीन भेटू व्हिडिओमध्ये परत तुम्हाला. Bye bye.